कानडा विठ्ठलु कर्नाटकू तेणे मज लावेला वेधू. महाराष्ट्राचं नाव महाराष्ट्र हेही आणि महाराष्ट्र दैवत विठ्ठल हे दोन्ही कानड्याकडून आपण घेतलं आहे, कर्नाटकापासून घेतलं आहे आपण. माऊली अधिकारवाणी म्हणतात कानडा विठ्ठलू. त्या काळामध्ये कानडामध्ये काय करायचे, मूर्ती करायची मातीच्या परमेश्वराच्या आणि त्या भाजायच्या विटा म्हणून गावामध्ये विकायच्या. मातीला भाजलं की वीट होते म्हणून इटू, त्याचं विठ्ठल नाव झालं. ते आहे त्याचं. मी खोलात जाऊन अध्ययन केलं आहे. मी आहे सायन्सचा माणूस, पण इतिहासात खूप खोल अध्ययन केलं आहे माऊलीच्या कृपेने. इटू विठ्ठल हे नाव झालं अपवर्णित. आणि महाराष्ट्राचं नाव त्यावेळेला मरुहट्ट होतं. मरू म्हणजे झाड, हट्ट म्हणजे एक डिस्ट्रिक्ट, म्हणजे एक प्रांत. ज्या ठिकाणी खूप घनदाट अरण्य होतं त्याला कानडी लोक मरुहट्ट म्हणायचे. म्हणून मुसलमान लोक मराठ्यांना मरहट्टे म्हणायचे. इथे आहे, दिस is that. महाराष्ट्राचं नाव आणि महाराष्ट्राची देवता हे कानड्यापासून आपण घेतले आहे. माऊली अधिकार म्हणायचे कानडा हा विठ्ठलू कर्नाटकू, कर्नाटकातून आणलाय. तेणे मज लावेला वेधू, मला वेड लावलं त्यांनी. कसा दिसतो तो विठ्ठल? वर्णन आहे, वल्गना नाही, खोटेपणा नाही आहे. आता तुम्ही विचारू शकत नाही, माझं वय खूप झालं आहे. I can ask them questions. खाली माना घालतात बेटे, खोटं बोलतात. कैसा दर्शन हुआ है, कसं दर्शन होतं? पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती. साधना करता करता मग तुम्ही भक्ती मार्गाचे असा, योग मार्गाचे असा व कर्म मार्गाचे असा, हे अनुभव येतातच. सांगून देतो सगळं, घ्या अनुभव, अनुभव घ्या. नुसतं व्याख्यानबाजी कुठपर्यंत ऐकायला आता. उपनिषद सांगतात, नायमात्मा प्रवचनेन लभ्यः न मेधया न बहुना श्रुतेन यमेवैश्य विवृणुते तनुष्याम तस्यैव ह्यात्मा विवृणुते तनुष्याम. आत्मज्ञान, परमेश्वराचे दर्शन प्रवचन देऊन मग प्रवचन ऐकून होत नाही, साधना कराव्या लागतात. साधना लोप पावल्या आता. ह्या साधना कशा कराव्या ज्ञानेश्वर माऊली लिहून ठेवलं आहे, आपल्याला केलं पाहिजे.